Brought टू यू बाय अॅजलस डायग्नॉस्टिक्स अॅजलस Diagnostics. विधान परिषद निवडणूक सुरू आहे मतदान प्रक्रिया पार पडते आहे तुम्ही स्वतः विधानभवनात आलेल्या पक्षप्रधी उद्धव ठाकरे यांचं काय रणनीती ठरते कारण ठाकरे गटाला जवळपास आठ मतांची गरज आहे अतिरिक्त ठाकरे गटाला म्हणजे शिवसेनेला लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या इमारतीचं राजकारण पूर्ण बदललेलं आहे पूर्ण बदल आणि आज लागणारे निकाल हे पुढल्या चार नंतर लागणारा निकालाच्या भविष्यात मला दाबी होती ही नांदी आहे मागच्या निवडणुकीत इथून काही लोक पळून गेले मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर याच इमारतीतून त्या वास्तूतून काही लोकांनी पळ काढलं आजच्या निकालानंतर कोण पळून कुठे जात आहे हे तुम्हाला संध्याकाळी कळेल बारा उमेदवार मी इतकंच सांगू शकतो की महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार विजयी होतील काँग्रेसच्या प्रज्ञा सातव शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर आणि शेखा पक्षाचे भाई जयंतराव पाटील हे सुद्धा आमचेच उमेदवार आहेत आम्ही ह्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे की तिन्ही उमेदवार अगदी व्यवस्थित निवडून येतील आणि तुम्हाला संध्याकाळी चित्र स्पष्ट झालेलं दिसेल मी कोण पडेल सांग सांगणार नाही आम्ही तीन जागा आमच्या स्वतःच्या महाविकास आघाडीच्या जिंकतो मला कोणी जुने सहकारी भेटले नाहीत भाजपचे चंद्रकांत पाटील हे आमचे बघा राजकारणामध्ये आम्ही दिल्लीला मोदींना भेटतो अमित शाही भेटतात लॉबी तेही आमचा हात हातात घेतात गप्पा मारतात आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे त्या मंत्री आहेत त्या राज्याचे त्यांचं आमचं काही व्यक्तिगत भांडण आहे का हे भांडण राजकीय सुद्धा नाही हे वैचारिक आयडियोलॉजिकल भांडण आहे आणि ते तसंच राहील आम्हाला बघून आम्हाला बघून प्रत्येकाला मागे फिरावंच लागेल हे तुम्हाला संध्याकाळी दिसेल अजित पवार सुद्धा तुम्हाला आज भेटले मला आज माने अजित पवार भेटले जयंतराव पाटील भेटले शेका पक्ष जयंत पाटील भेटले रमेश चिंतेला भेटले काँग्रेसचे सगळे नेते राष्ट्रवादीचे भेटले उद्धवजींना भेटले चांगला माहोल आहे ना आणि तो तसाच राहायला हवा महाराष्ट्राची परंपरा आहे या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये विषयाचा प्रभाव कोणी सुरू केला असेल तर तो दुर्दैवानं भारतीय जनता पक्षानं सुरू केला नाहीतर हा महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत निर्मळ होतं मतदानाच्या प्रतीक्षेत आहेत निवडणूक आयोगाकडे हे प्रकरण केलेलं आहे जायलाच पाहिजे अनिल देशमुख तुरुंगात होते त्यांना मतदानाचा अधिकार ह्याच निवडणूक आयोगानं नाकारला होता नवाब मलिक यांनाही एकदा हा मतदानाचा अधिकार नाकारला होता जर निवडणूक आयोग तटस्थ विपक्ष असेल तर आज गणपत गायकवाड मतदान करू देणार नाही महाविकास आघाडीचे तीन उमेदवार आहेत जीत रहे हैं प्रज्ञा सातव हो काँग्रेस मिलिंद नार्वेकर शिवसेना और जयंत पाटिल हमारे हैं महाविकास आघाड़ी के बहुत ही कंफर्टेबली उनकी जीत हो रही है परमिशन दी गई फ्रॉड है ये अनिल देशमुख जी गृहमंत्री थे जेल में रहे उनको वोटिंग के लिए आने के लिए परमिशन ये चुनाव आयोग ने नहीं दिया यही कोर्ट था नवाब मलिक साहब को नहीं दिया लेकिन गणपत गायकवाड़ साहब को मिल रहा है तो उसका मतलब आप समझ लीजिए अजित पवार बाकी लोगों से मिले आपने चंद्रकांत पाटिल मिलना जुलना होता है एक साथ काम किया इतने सालों से हमारा थोड़ा उनका व्यक्तिगत झगड़ा है पर्सनल वॉर है पॉलिटिकल है आप चंद्रकांत पाटिल से मिले चंद्रकांत पाटिल आपको मिलने के लिए वापस पीछे आए अरे नाम ना प्रश्न ना वापस आपके आपके मिलने के लिए पीछे आए तो आप खुद बोला कि हमको वापस एक बार एक साथ आना चाहिए एक साथ चाय पीने को आना चाहिए, वो दिन हमने एक साथ चाय नहीं पी है.